पवन भट पवन भट पवन भट आहे ना, पवन भटचं लगीन करायचं आहे, पण हळद लावायला मी ह्यांना नेलो कबाडी सरांना,
बरोबर.
कबाडी सरांना मी नेलतो आतमध्ये. आणि कबाड सर आतमध्ये होते आणि पवन भट सर लग्नाची तयारी करत होते आणि बाकीचे नाचाची तयारी करत होते बाहेर.
हम्म.
मग सर त्याने त्यावेळेस बरं मुंबई राखली, मी सांगली राखली.
असं आहे.
आता मी आज होते बाहेर.
खूप छान आहे सर नियोजन. अं, कालपासूनचा अनुभव त्यांना विचारा, खूप घट्ट आहेत मुलं. खरोखरच आम्ही इथं जे आलो तर हे आम्ही आमच्यासाठी नाही आलो, आम्ही एवढी मोठी श्रीमंत नाहीये, पण आम्ही आलो एक लाख चौतीस हजार विद्यार्थ्याच्या प्रयत्नासाठी. म्हणून ह्यांच्या तोंडामध्ये जे वाक्य होतं ते एक समाधानकारक वाक्य होतं. त्यांनी चार चाकाची गाडी आणलेली आहे फोर व्हीलर सोबत. मी म्हटलं गाडी नका आणू, रेल्वे नेतो, रेल्वेने या. नाही म्हटले जर प्रसंग पडला तर गाडीमध्ये झोपायला सुद्धा होईल. म्हणजे एखादा संघर्ष काय असतो तो जवळून बघितलाय आणि आम्ही देखील खूप संघर्ष बघितलेला आहे सर. उद्या दिवस तुम्हाला बागडेबाची पुतीचा कार्यक्रम आहे सर. दहा हजार लोक मठावर रोज असणार आहेत, सात दिवस कार्यक्रम आहे. मठामध्ये मंडप मारला आहे का माहित नाही, साऊंड सिस्टीम आले का माहित नाही, घरामध्ये काय नियोजन आहे माहित नाही, आमच्या आईला देखील माहित नाही की मी कुणीकडे आलो ते देखील माहित नाही. रात्री दोन वाजता उठून आलोय. महाराज सकाळपर्यंत उठल्यानंतर विचारलं की बाबा आहे काय, मी तुला सांगितलं मुंबईत आहे म्हटल्यानंतर डोक्यात हातून बसले. पुण्यामध्ये ताई येते, त्यांनी चपात्या करून पाठीमागच्या सगळ्यांनी चपात्या खाल्ल्या आणि दोन दिवस उपाशी राहतो म्हणले. सकाळ गाडीत होड्याच मारायला लागले. ही कंडिशन आहे. खूप कठीण कठीण आहे सर, काही अडचण नाही, खूप छान आहे सर नियोजन, त्यात काळजी काळजी करायची गरज नाही.
तर मग प- पवन सरांना विचारत होतो, पवन सर मग आता आता कसं वाटतंय?
हा आता हा
आता मी तुम्हाला विचारतोय की आता कसं वाटतंय?
आम्हाला तर तुम्ही चांगलं वाटतंय, काय विषय आहे का?
आणि सर हे तर झालं रोजगाराचं. आता हे जे मागचं आपण प्रशिक्षण घेतलं याचे काय विद्यावेतन राहिले असतील, कोणाचा टॅब बंद झाला असणार, कोणा अटेंडन्स अपलोड केले नसतील, हे सुद्धा मार्गस्थ आजच होईल. कारण की त्या दिवशी सांगितलं होतं की एकदा मुंबई गाठू द्या, सर्व गोष्टी एकाच ठिकाणी. आणि आता चाललोय तिकडे, म्हणजे तसं फोन चालूच आहेत, कालही पण झाला होता, आजही पण त्यांनी सांगितलं की टॅब चालू करतो आणि राहिलेलं पेमेंट असेल ते सर्व गोष्टी एक दोन दिवसात क्लिअर होऊन जातील.
बरोबर.
आणि आज ते पहिले टॅब चालू करण्याचं काम करू, कारण आपण जे मागच्या वेळेस तिथं गेलो होतो त्यावेळेस त्यांना विनंती केली होती की जे काय आस्थापना आहेत त्या अटेंडन्स टाकण्यासाठी कुठेतरी म्हणजे वेळ लावत आहेत. त्यांचं असं म्हणणं आलं होतं की ज्या महिन्याचं पेमेंट आहे, मी प्रशिक्षणार्थ्यांना पण सांगणार एक गोष्ट की आपलं वेतन आपल्यामुळेच फक्त लेट होत आहे की तुम्ही तिथं अटेंडन्स अहवाल सबमिट करत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतंय की एका महिन्याचं पेमेंट दुसऱ्या महिन्यात जर तुम्ही अटेंडन्स अहवाल सबमिट कराल तर तिथं कुठेतरी तो घोळ झाल्यासारखं त्यांच्या निदर्शनात आलं ते, म्हणून त्यांनी ते एक तीन दिवसाचा ते काय अल्टिमेटम दिला होता आणि लगेच टॅब बंद करून टाकला. आता दर महिन्याला टॅब बंद होतील, तुमचा जूनचा पेमेंट जूनमध्येच पडला पाहिजे. त्या महिन्याचं म्हणजे जुलैमध्ये, जुलैच्या एक दोन तारखेपर्यंत तुम्हाला वेळ मिळणार, तीन तारखेपासून टॅब बंद होतील. म्हणून आता ते सर्व गोष्टी शिस्तीत नाही. आता मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की एक दोन दिवसाचं नाही करायचं ना, कायमचंच करायचं मग आता. तर ते आपल्याच नियोजनानुसार हे सगळे कामं होत आहेत. त्या दिवशी सुद्धा मुंबईत हे जे काढलं होतं आपण, पण त्याचं थोडं चुकीचं निघालं. तीन दिवसाचा आदेश त्यांच्यापर्यंत पोहोचेपर्यंत तो तिसरा दिवस निघून गेला होता. आता यावेळेस तसं होणार नाही. आजच आदेश निघतील, आजच त्यांचं पोहोचतील. वाटलं तर आपण पोहोचवण्याचं काम करू आणि ते अटेंडन्स अहवाल या दोन दिवसात सबमिट करून पेमेंट त्या दिवशी झालं पाहिजे. म्हणजे आता एसी, डीसी, डीएसी आणि कमिशनर अप्रूव्ह ऑफ पेमेंट एकाच दिवशी सगळा विषय क्लिअर. कारण आपण चुकत नाही, त्याच्यामुळे काही शंका हेच नाही आता. आणि प्रशिक्षणार्थ्यांना खरंच ते एक गोष्ट करायला पाहिजे सर, की अटेंडन्स अहवाल स्वतःचा तरी तुम्ही वेळेत जमा केला ना, पैसे तुमचे येणार आहेत ना लवकर. जर पेमेंट आपलं आहे तर मग आपल्याच खात्यात येणार आहे ना, मग आपणच आपला अहवाल लेट का द्यायचा? अजूनपर्यंत सर मागच्या महिन्याचे अटेंडन्स अहवाल सबमिट नाही आहेत बऱ्याच आस्थापनामध्ये. त्यांचे काल फोन आले होते की सर तुम्ही अटेंडन्स अहवाल केव्हा सबमिट करणार आहेत सगळ्यांचे. <clears throat> म्हटलं ठीक आहे, दोन दिवसांनी होऊन जातील, मी थोडा मुंबईला आहे म्हटलं, मी सांगतो लोकांना. म्हणजे हे ह्या गोष्टी थोड्या झाल्या नाही पाहिजे. आणि एक सर जे पाहिजे होतं ते घेऊनच वापस आलो. असा शब्द होता की जाईल ते घेऊन येईल बाबाच्या माध्यमातून. आवाज नाही येत आहे सर, भागवत सर, आपलं तेवढे सर आवाज नाही येत आहे तुमचा.
कमेंट वारंवार खूप येऊन राहिली की काय झालं काय.